Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्याच्या दुप्पट अडीचपट कांदा होऊ शकतो. आपल्याला ही माती पैसे कमवून देते आपली काळी आई, तर आपल्याला त्या काळी आईसाठी काम करणं सुद्धा महत्वाचं आहे.
चोपन्न जमिनीत आज कमरेच्या वरती कांदा गेला आहे. शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी दिलीप तावरे, सांगवी योगेश्वर एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण सांगवी या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहे. तरी या प्लॉटसाठी आपण सगळे Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरलेत. तर आपण जाणून घेऊ की आमचे तेजस संपतराव तावरे युवा शेतकरी म्हणून अगदी अभ्यासू व्यक्तिमत्व असताना त्यांनी ह्या प्लॉटसाठी पूर्ण Rama Agrotech schedule वापरलं आहे. ह्याला रासायनिक अजिबात काय टाकलेलं नाही, पूर्ण Rama Agrotech पूर्ण शेड्यूल वापरला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी कसं वापरलं. नमस्कार.
नमस्कार.
तर आमच्या शेतकरी मित्रांसाठी थोडीशी तुम्ही माहिती द्या, तुम्ही कसं वापरलं Rama Agrotechचं, काय वापरलं?
नमस्कार, मी तेजस संपतराव तावरे. मी पूर्वी फक्त ऊसाची शेती करत होतो, परंतु आता ऊसाला काही दर मिळत नाही, त्याच्यामुळे जरा तरकारीकडे वळलो. त्यानंतर मी कांदा पीक घ्यायचं ठरवलं. कांदा पीक ह्याच्या अगोदर कधीच केलं नव्हतं आम्ही, तर त्याच्यामुळे यूट्यूबवरती जरा रिसर्च केला, Rama Agrotechची माहिती मिळाली मला. यांनी पण नंतर मला, मी यांच्याकडे गेलो, यांना भेटलो, यांनी मला Rama Agrotechची सगळी माहिती सांगितली, अशी अशी उत्पादनं आहेत आणि असं असं शेड्यूल आहे. तर मी म्हणलं आत्तापर्यंत आपण रासायनिकवर शेती केली, ह्या वेळेस आता इथून पुढं आपण जरा ऑर्गॅनिकवरती विश्वास ठेवून ऑर्गॅनिक शेती करू. म्हणून मी ह्यांचं शेड्यूल घेतलं आणि प्रॉपर ह्यांच्या मार्गदर्शनाने सगळं शेड्यूलवरती स्टेप बाय स्टेप आपण ह्याला सगळी ट्रीटमेंट दिलेली आहे Rama Agrotechची. आता फक्त सायझर 999 ह्याला सोडायचं राहिलेलं आहे. 70-72 दिवसांचा आज हा प्लॉट झालेला आहे पुनर्लागवड रोपांची. हे बघा, आता तुम्ही बघू शकता आज ह्याला 72 दिवस झालेत रोपांची पुनर्लागवड करून. आता तुम्ही पातींची संख्या पण बघू शकता, माना पण जाड झालेले आहेत. कालच त्याला बायोसमृद्धी आणि 60-20 सोडलेले आपण मिक्स करून.
बस
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13, 13 पातींची संख्या आहे. आणि कुठेही त्याला कुठं होपांचा किंवा थ्रिप्सचा कुठेही अटॅक नाही आहे त्याला. फक्त थोडंसं माझ्याकडूनच पाणी जास्त झाल्यामुळे कुठेतरी पात पिवळी दिसते, पण काय प्रॉब्लेम नाही. चांगली कॅनोपी पण चांगली आहे आणि काळोखी पण चांगली आहे Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यामुळे.
मुळे
म्हणजे ह्याच्या मुळ्या बघा, तरी आता हा कांदा उपटताना ह्याच्या मुळ्या तुटून निघालेल्या आहेत, तरी पण ह्या मुळ्यांचे तुम्ही बघू शकता मुळ्यांचं कसं जाळं तयार झालेलं आहे. हे आपण रूट मॅजिक म्हणून Rama Agrotechचं आहे, ते सुरुवातीला आपण 4 वेळा ह्याचा डोस मातीतून सोडलेला आहे आपण 4 स्टेपमध्ये, त्याच्यामुळे हे मुळ्यांचं जाळं तयार झालेलं आहे. आणि अजून ह्याला आपल्याला 50 ते 55 दिवस आपल्या हातात आहेत, त्याच्यामुळं खूप कांदा पोचणार आहे. अजून ह्याच्या दुप्पट अडीचपट कांदा होऊ शकतो, जवळजवळ 175 ग्रॅमपर्यंत हा कांदा जाईल.
तेजस तावरे म्हणजे अगदी उच्च शिक्षित आहेत, जॉब करत होते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ शेती आणि जॉब यातला बदल काय आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून.
मी इंजिनिअरिंग नंतर 10 वर्ष नोकरी केली. मी पुण्यामध्ये 6 वर्ष नोकरी केली आणि इथं लोकल बारामतीमध्ये 4 वर्ष नोकरी केली. त्यानंतर आता मी पूर्ण वेळ शेती करतोय. शेतीचा निर्णय घेत असताना मी यूट्यूबवरती बराच रिसर्च करायचो. जे प्रगतशील बागायतदार शेतकरी आहेत त्यांच्या भेटीगाठी द्यायचो, त्यांच्या शेतामध्ये जायचो मी. तर त्याच्यातून मला अशी माहिती कळाली होती की कांद्याला पाण्याचा निचरा होणारी जमीन गरजेची असते. परंतु हा कांदा लावायच्या टायमिंगला मला क्षेत्रच रिकामं नव्हतं, सगळा ऊसच आहे माझ्या रानांमध्ये. पण तरी मी डेअरिंग केली. ही चोपन्न क्षेत्र आहे, पाण्याचा निचरा न होणारी जमीन आहे, तरी मी डेअरिंग केली. यांना भेटलो दिलीप तावरेंना, त्यांनी सांगितले की आपल्या Rama Agrotechचे प्रोडक्ट आहेत, त्यांनी काय प्रॉब्लेम येणार नाही, पाण्याचा निचरा होणारी जमीन नसली तरी. त्यामुळं मी विश्वास ठेवला आणि Rama Agrotechचेच प्रोडक्ट वापरून पूर्णपणे विश्वास ठेवून आज 70-72 दिवसाचा प्लॉट आणलेला आहे आतापर्यंत. आपल्या शिक्षणाचा जर आपण उपयोग शेतीमध्ये जर केला तर बरीच लोक म्हणतात की शेती परवडत नाही, पारंपरिक शेती करतात. तर आपल्या शिक्षणाचा वापर करून आपण जर अभ्यासवृत्तीने व्यावसायिक शेती जर केली आपण माहिती घेऊन आणि अशी Rama Agrotech सारख्या कंपनीने जर साथ दिली तर शेती खूप सोपी आहे आणि शेतीमध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढणं खूप शक्य आहे आणि खूप सोपं आहे. तर सुरुवातीला माझ्या घरचे मला म्हणत होते की ह्याला ऑर्गॅनिकला रिझल्ट खूप उशिरा मिळतात, तर ऑर्गॅनिक नको करायला. पण मी त्यांना म्हणलं आपल्याला रिझल्ट उशिरा मिळाले तरी चालतील, पण आपल्याला ही माती पैसे कमवून देते आपली काळी आई, तर आपल्याला त्या काळी आईसाठी काम करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. रासायनिक खतं वापरल्यानंतर जीवाणूंची संख्या जमिनीमधली घटते, जीवाणू सगळे मरून जातात. पण हे ऑर्गॅनिक वापरल्यामुळं माझ्या जीवाणूंची संख्या वाढलेली आहे आणि Rama Agrotechचं NPK म्हणून एक मिळतं, ते पण मी जीवाणू सोडले होते जमिनीमध्ये, त्याचा पण मला खूप फायदा झाला. सर्व युवा शेतकऱ्यांना माझं असंच सांगणं आहे की तुम्ही ऑर्गॅनिक शेतीकडे वळा, कारण ऑर्गॅनिक शेतीने जमिनीचा पोत सुधारतो आणि पोत वाढत जातो. पण रासायनिक शेतीने होतं काय, सगळे जीवाणू जमिनीतले मरून जातात आणि पोत खराब होतो, तो लवकर परत पूर्वस्थितीमध्ये आणणं खूप महाकठीण काम असतं. त्याच्यामुळे Rama Agrotechची जी कंपनी आहे त्यांची चांगली साथ आहे, त्यांचे प्रोडक्ट सगळे चांगले आहेत. Rama Agrotechवरती एकदा विश्वास ठेवून प्रोडक्ट्स वापरायला काहीच हरकत नाही असं माझं ठाम मत आहे. ज्यावेळेस सुरुवातीला मी दिलीप तावरेंना भेटलो होतो त्यावेळेस त्यांनी मला सुरुवातीलाच आश्वासित केलं होतं की तुम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट्स वापरा शेड्यूलनुसार, तुम्हाला आम्ही खात्री देतो की तुमचा कांदा आपण सगळ्या शिवारामध्ये एक नंबरचा प्लॉट आणणार. आणि त्यांनी ज्याप्रमाणे आपल्याला शब्द दिला होता त्याप्रमाणेच आपला हा प्लॉट सगळा जुळून आलेला आहे. 72 दिवसाचा प्लॉट आहे हा. अजून आपल्याकडे 50 ते 55 दिवस आहेत, त्या 50 ते 55 दिवसांमध्ये खूप अजून कांदा आपला विकसित होणार आहे. ज्यावेळेस मी रिसर्च करत होतो, जे प्रगतशील शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, त्यांना मी भेटीगाठी घेत होतो. मी जे आमच्या इकडे जिरायत भागामध्ये कांद्याचं उत्पन्न जास्त असतं, सुपा असेल, मोरगाव असेल त्या भागामध्ये, तर रिसर्च करत असताना मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत औषधांच्या आणि टॉनिकच्या, परंतु यांनी मला सुरुवातीला जे मार्गदर्शन केलं ते शेतामध्ये वारंवार व्हिजिट देणं असेल किंवा औषधाचा त्यांनी स्वतः फॉलोअप घेतला माझ्याकडून. मी पण त्यांच्याकडे सर्व शेड्यूलप्रमाणे घेत होतो, पण ते पण माझ्याकडून त्यांचं मला मार्गदर्शन भेटलं वेळच्या वेळी. आणि एवढं मार्गदर्शन बाकीच्या मार्केटमधली कुठली कंपनी देत नाही सहसा. आपल्याकडं त्यांचं एकदा औषध आपल्याला त्यांनी विकलं की परत ते आपल्याकडे ते काय कुठली चौकशी करत नाहीत किंवा त्यांना काय देणं घेणं नसतं. पण Rama Agrotech अशी आहे की त्यांचं जे ब्रीद वाक्य शेती तुमची आणि खात्री आमची, त्या अगदी 100% तंतोतंत त्याप्रमाणे ते काम करतात Rama Agrotechचे लोक. म्हणजे अगदी शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून बांधावरती उभं राहून ते साथ देतात. असे म्हणजे Rama Agrotechचं एकदम उत्कृष्ट नियोजन आणि उत्कृष्ट मॅनेजमेंट आहे एकदम.
तर शेतकरी मित्रांनो, आज ही जमीन बघितलं तर चोपन्न जमीन आहे, ह्यात ऊस सुद्धा असा म्हणावा असा वाढत नाही. तर परिस्थिती आज अशी झाली, हा पूर्ण Rama Agrotechच्या प्लॉटवरती आलेला हा प्लॉट आहे. तर चोपन्न जमिनीत आज कमरेच्या वरती कांदा गेला आहे. त्याची मानाची साईज ही चोपन्न जमीन पाणी धरून ठेवणारी जमीन आहे, त्याला असं प्रोडक्ट साथ देतात आमचं Rama Agrotechचं. चोपन्न जमिनीत सुद्धा एवढा उंच कांदा आणि पातींची संख्या, मुळ्यांची संख्या अगदी जारवा एक नंबर आलेला आहे. त्यामुळं ह्याला पूर्ण शेड्यूल आपण रासायनिक अजिबात का वापरलेलं नाही. सुरुवातीला आपण ह्याला स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक दिलं, नंतर नॅनोशक्ती रूट मॅजिक दिलं, नंतर बायोसमृद्धी रूट मॅजिक, परत 13 40 13 आणि 12 61 दिलं, बरोबर ना? आणि नंतर कांदा स्पेशल आणि बायोसृष्टी. आता सायझर फक्त या बाकी या प्लॉटचं. तर आपण फुगवणीसाठी बायोसृष्टी आणि कांदा स्पेशल मिक्स दिले, तर आता अशी साईज व्हायला लागली. 72 दिवसाचा कांदा हा 60-20 आणि बायोसृष्टी सोडले. आता कांद्याची साईज आपण बघू शकतो, 72 दिवसात एवढा कांदा झालाय. तर आपण आमच्या प्रोडक्टबद्दल एवढी आपुलकीने माहिती दिली, एवढी व्यवस्थित विश्वास ठेवून आमचं शेड्यूल वापरलं, त्याबद्दल मनापासून आभार आहे.
हो, धन्यवाद.